तुमचे काय मुद्दे आहेत नेमके ज्यामध्ये तुम्ही आज इथे आंदोलनाला बसल्या, त्यामुळे मुख्य मुद्दे नेमके काय काय आहेत त्याबद्दल विस्तारितपणे सांगा.
हिट अँड रनचा जो नवीन कायदा संसद भवनमध्ये माननीय अमित शहांनी मांडला आहे, असा एक व्हिडिओ सर्वदूर पसरलेला आहे. त्या व्हिडिओशी काय त्याचं खरं असेल तर मग त्यांना स्पष्ट करावं केंद्र सरकारने. आणि असा जर काही मुद्दा जर मांडला असेल त्याच्याने ड्रायव्हर लोकांच्या मनावर असा काही घात होत असेल, 10 लाख रुपये कुठलाही ड्रायव्हर देऊ शकत नाही आणि ड्रायव्हर कोणाची पण हत्या करण्याचा किंवा त्यांना मुद्दाम मारायच्या प्रयत्नामध्ये राहत नाही. त्यामुळे होणाऱ्या या सगळ्या गोष्टीसाठी आम्ही फक्त एकच मागणी आहे आमची की त्यांनी हा विषय मागे घेतला पाहिजे. सभापटलवर जो विषय ठेवला आहे त्यांनी तो विषय मागे घेतला पाहिजे, अशी फक्त माझी सरकारकडनं मागणी आहे. धन्यवाद.
मुख्य मुद्दा हाही आहे की याबद्दल काही तुम्हाला डिक्लेरेशन क्लिअरली मिळालेलं आहे का? कारण की तुम्ही सांगता व्हिडिओ व्हायरल.
नाही, इथे अजूनही काही स्पष्ट नाही आहे. मी पण इथे माझी गाडी फसलेली आहे, त्याच्यामुळे मी इथे आलो आणि तुमच्यासोबत बोलताना मला स्पष्ट होतोय की बा अशा प्रकारचा संसदेमध्ये कुठे नाव ठेवला आहे की नाही ठेवला आहे, प्रस्ताव ठेवला आहे की नाही ठेवला आहे. माननीय कदम साहेब जे SP साहेब आहेत त्यांनी पण सांगितलं की अजूनपर्यंत हा इथे लागू झाला नाही आहे.
हे सर्व कोणाच्या नेतृत्वात,
पण एवढे सगळ्या लोकांना समजवण्यासाठी आमची काही शक्ती नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही फक्त शासनाकडे मदत मागतोय की त्यांनी स्पष्ट करावं की असा प्रकारचा कुठला कायदा आहे नाही आहे. जर नसेल तर हे सगळे लोक आता इथून निघून जातील, कारण की यांनी कोणालाही त्रास देण्याच्या भूमिकेमध्ये आम्ही नाही.
हे सर्व कुणाच्या नेतृत्वात सुरू आहे असं काही आहे का? की
नाही नाही, इथे कोणीच नाही आहे. सगळे जण स्वतःहून नेतृत्व उभं केलं आहे आणि मी तुम्हाला बाईट देतोय. फक्त मला यांनी बोलायला लावलाय म्हणून मी तुमच्याशी बोलतोय, त्याच्या व्यतिरिक्त काही नाही. मी पण एक सामान्य ड्रायव्हरच आहे आणि ड्रायव्हरी करून पोट भरतो.